नाही, ते काय आहे खरं म्हणजे असं आहे की ते सकाळी लोक असं पांढरी टी शर्ट, पांढरा हाफ पॅन्ट, पांढरे बूट घालून सगळे लोक सकाळी असे बाहेर पडतात जॉगिंगला, कॅलरी जाळायला. अरे खायचं कशाला आदल्या दिवशी एवढं तुम्हाला? 2 गुलाबजाम कमी हाणायचे ना, तुम्हाला सांगतो. सगळे असे नुसते, आणि तुम्हाला मध्ये गेलं 3 कोलांट्या उड्या मारतील की काय वगैरे, आणि ते एकमेकाला अशी 2 बोटं दाखवतात, आपल्याला वाटतं यांना 2 मतं पडली म्हणून, किंवा व्ही फॉर विक्टरी असं काय. तसं काय नाही, त्या व्ही फॉर VRS असा शब्द त्याचा अर्थ आहे, व्ही फॉर व्हॉलंटरी रिटायरमेंट. म्हणजे त्याच्यावरही मी 2 ओळी लिहिल्या होत्या, तुम्हाला सांगतो स्वेच्छानिवृत्तीवर. तर निवृत्त नोकरांचे बघ काय हाल झाले, निवृत्त नोकरांचे बघ काय हाल झाले, काही पिण्यात गेले काही पुण्यात गेले, काही पिण्यात गेले काही पुण्यात गेले. तुम्हाला सांगतो, परवा ते मला म्हणाले पुण्यात जाऊन पिण्यात गेले म्हणून वगैरे. काय पुण्याचा विषय निघालाय तुम्हाला सांगतो. पुण्याबद्दल तुम्हाला सांगतो, मी कृष्णेचं पाणी पिणारा वाईचा, किंवा आता तुमच्या वैतरणा तानसाचं पाणी पितो, आपण गोदावरीचं पाणी, पण पुण्याच्या मुठेचं पाणी जे पिणारे आहेत ना त्यांच्याशी तुम्ही बरोबरी करूच शकत नाही. तुम्हाला सांगतो, माझा चॅलेंज आहे, तुम्हाला वाईट वाटेल तुम्हाला सांगतो. पुण्याची जी बुद्धिमत्ता आहे ना त्याचं वेगळंच तुम्हाला सांगतो. ते DS कुलकर्णींचं जाहिरात आहे ना बघा, घराला घरपण देणारी माणसं. जुन्या पुण्यातनं मी जात होतो, लाकडाच्या वखारीवर लिहिलेलं घराला सरपण देणारी माणसं म्हणून. काय सुचतं तुम्हाला सांगतो. आत्ता मी परवा चितळ्यांच्या दुकानात गेलो, बाकरवडी, सकाळी लाईन लावली, लवकर निघायचं होतं, मी एकटाच होतो. दुकानात गेलो, एकटे असलात म्हणून काय झालं, लाईन लावा म्हणून वगैरे. फार स्ट्रिक्ट त्यांचा तुम्हाला सांगतो, एकटे असला तरी लाईनीत उभे राहा म्हणून वगैरे असं सांगितलं त्यांनी. इतकं सगळं वगैरे. पुण्याचा आग्रह तर काय बघा, 15 वर्ष मी जातोय, प्रत्येक वेळी आग्रह, पुढच्या वेळेला आलात ना की जेवायलाच यायचं म्हणून. आणि वेळ घेत नाहीत तुमचा, तुम्हाला सांगतोय. मी आता यशवंतराव चव्हाणांची जन्मशताब्दी गेलेलो, शिवाजीनगरला मित्र भेटला, अरे अशोक म्हणे माझा फ्लॅट दाखवतो, कोथरूडला त्यानं मला नेलं. म्हटलं आता गेले 2-3 तास, पोहे करणार, अमुक चहा वगैरे. त्यानं रिक्षा उभी केली, म्हणे थर्ड फ्लोअरचा कॉर्नरचा फ्लॅट माझा परत आणलं लगेच तुम्हाला सांगतो.
काय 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 तुम्हाला सांगतो, पुण्यासारखं आपण नाही. म्हणजे त्या या दशभुज गणपतीच्या तिथे उभा होतो. आपल्याकडे कसं उजव्याकडून वाहनं येतात, डाव्याकडून, दोन्ही बाजूनं वाहनं येतात. पुण्यात कुठून कसं वाहन येईल काय सांगता येत नाही खरं. आणि असे डोळे उघडे असतात, सगळं अतिरेक्यासारखं असं गुंडाळलेलं असतं, भीतीच वाटते तुम्हाला सांगतो. मी बावळटसारखा उभा, तुम्ही किती काय MPhil केलेलं असेल किंवा काय सेटनेट केलेलं असेल, तिथं काय चालत नाही, बावळट ठरतो माणूस. मी उभा, तो एक माणूस आला, म्हणे तुम्हाला रस्ता क्रॉस करायचा आहे का म्हणून. मला वाटलं कॉर्पोरेशननं प्रत्येक सिग्नलला माणसं ठेवलीत की काय. खरंच तुम्हाला म्हणे 8 आण्यात रिक्षा रस्ता क्रॉस करून देतो म्हणून वगैरे. काय स्वस्ताही तुम्हाला सांगतो, 8 आण्यात रस्ता क्रॉस करून. तर म्हटलं ठीक आहे, 8 आणे म्हणजे काहीच नाही वगैरे असं. आणि माझ्या हातात पिशवी होती, म्हणजे माझं काय, मी कुठेही गेलो नेहमी पिशवी ठेवतो. आता आज इथं आलोय शेवडीकरांकडे, जाताना काहीतरी देणार की नाही ते आपल्याला, म्हणजे मग उगाच पिशवीचा त्रास, त्यांना खर्च कशाला म्हणून वगैरे. मी तर दिवाळी दोन दोन पिशव्या ठेवतो खिशामध्ये, तुम्हाला सांगतो. असं तर त्यांनी लगेच अशी पिशवी धरून पलीकडे नेलं व्यवस्थित, असं नागमोडी, कुठलंही रिक्षा टू व्हीलर काही माझ्या अंगाला काही कुठे काळं नाही लागलं, काही नाही. तोपर्यंत मी 8 आणे असे काढून म्हटलं हे घ्या 8 आणे पलीकडे गेल्यावर. म्हणे रुपया झाला. म्हटलं रुपया एवढ्यात एवढी 100% भाववाढ म्हणजे काय झालं? म्हटलं रुपया कसं काय झाला? म्हणे आता उलटा जाताना मी हाफ रिटर्न एमटी जाणार म्हणून वगैरे. काय काय का हो, पण हे सगळं जरी असलं तरी त्याच पुण्यात मी त्या या शनिवारवाडा फेस्टिवलमध्ये एकदा म्हटलं होतं, म्हटलं पुणेकर हे किती बुद्धिमान असले तरी माणुसकीच्या बाबतीत तुम्ही मुंबईकरांशी नाही बरोबरी करू शकत म्हणून. सगळे लोक पुण्याचे ते काय ऐकून घेतात, सगळ्या बाजूनं माझ्या अंगावर चाल करून आले. म्हणे चांगलं शाल, श्रीफळ, हार बीर गुच्छ आणि पाकिट देतो म्हणे, तुमचा हात मोडला का पाय मोडला म्हणे, काय माणुसकीच्या गोष्टी करता. म्हटलं हे बघा अजून पूर्ण झालेलं नाही, तिथेच थांबा, माझं वाक्य पूर्ण आहे का. मुंबईमध्ये म्हटलं माणसाला चक्कर आली, फिट आली तरी 1 तास तो व्यवस्थित उभा राहून जाऊ शकतो म्हटलं.